श्री स्वामी समर्थ. संपूर्ण श्रावण महिना संपला आणि तो कधी संपला ते कळालं सुद्धा नाही, कारण की भरपूर सण या महिन्यात येत असतात आणि इथूनच आपल्या सगळ्या हिंदू धर्माच्या सणांना सुरुवात होत असते. बोल बोलता आज हरतालिका आली आणि भरपूर महिलांनी हरतालिका व्रतसुद्धा केलं असेल. त्याचबरोबर उद्या गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थी म्हणजे सगळ्यांच्या घरी बाप्पाचे आगमन, सगळीकडे आनंदी आनंद. पण याचबरोबर आणखी एक गोष्ट या दिवशी असते, ते आपल्याला ठाऊक आहे का? बऱ्याच लोकांना ती माहिती असेल, नाही असं नाही, पण याच दिवशी श्रीपाद श्री वल्लभ पिठापूर वासी जे आहेत श्रीपाद श्री वल्लभ ह्यांचा जन्मदिवस आहे. भाद्रपद चतुर्थी हा त्यांचा जन्मदिवस आहे आणि उद्या चित्रा नक्षत्र सुद्धा आहे. तर जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं सिद्धमंगल स्तोत्राचा पाठ करा, म्हणजे 16 वेळा सिद्धमंगल स्तोत्र जर तुम्ही म्हटलं तर अतिउत्तम. त्याचप्रकारे दिगंबरा दिगंबरा किंवा श्रीपाद श्री वल्लभ असा जप तुम्ही करू शकता. काय कराल या दिवशी, काय नैवेद्य दाखवाल त्यांना? तर उद्या त्यांना राजगिऱ्याची भाजी, म्हणजे जी पालेभाजी असते राजगिऱ्याची, ती त्यांना प्रचंड आवडत असे. त्यामुळे ती राजगिऱ्याची भाजी जर तुम्ही नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. त्याबरोबर भाकरी आणि पालेभाजी राजगिऱ्याची, गोड शिरा, त्याच्यानंतर दोडक्याचं वरण, या सगळ्या गोष्टी श्रीपादांना खूप आवडत असे आणि हे त्यांच्या चरित्रामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा तुम्हाला काय शक्य होतं आणि गुरूंना हा नैवेद्य उद्या नक्की दाखवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.